yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरच्या लोकप्रतिनिधींपेक्षा खासदार ओमराजे ठरले वरचढ.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे खासदार आणि आमदारांपेक्षा धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हेच विविध अभ्यासपूर्ण प्रश्न मांडून सोलापूरच्या मूलभूत गरजांकडे लक्ष वेधत आहेत. 4 दिवसांपूर्वी Solapur जिल्ह्याचा 22,400 कोटींचा पतपुरवठा आराखडा म्हणजेच क्रेडिट प्लॅन तयार करण्यात आलाय. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सर्व आमदार खासदारांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र Solapur जिल्ह्यातील एकही आमदार आणि एकही खासदार या बैठकीला आला नाही. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी उपस्थित राहून विविध बँकांना तसंच अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. काल पार पडलेल्या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये देखील खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सोलापूरची विमानसेवा, Solapur तुळजापूर रेल्वे मार्ग, सोलापूरच्या आरटीओ खात्याची वसुली या मुद्द्यांकडे विशेष लक्ष वेधलं. प्रश्न सोलापूरचे आणि खासदार उस्मानाबादचे मांडतायत हे विशेष. सोलापूरची विमानसेवा कधी सुरू करता असा प्रश्न खासदार ओमराजे यांनी विचारला, जो सोलापूरच्या एकाही आमदारांनी खासदारांनी विचारला नाही. त्यावर पालकमंत्री म्हणाले, 26 मेला नाही, मात्र लवकरच Solapur गोवा विमानसेवा सुरू करू. गोव्याला विमानसेवा सुरू करण्याचा काय सेन्स आहे हा सवाल देखील उपस्थित करून आम्हाला नको ही विमानसेवा असं अजब वक्तव्य खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. त्यामुळे सोलापूरच्या मूलभूत प्रश्नांकडे जिल्ह्यातील आमदारांपेक्षा खासदार ओमराजे यांनी जास्त लक्ष दिल्याचं दिसतंय. जलतज्ञ राजेंद्र सिंह यांनी सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावातील प्रदूषित झालेल्या पाण्याची केली पाहणी. Solapur ते उजनी जलवाहिनी पूर्ण झाली, मात्र आता चाचणीबाबत तारखांवर तारखा. आता सोमवारी चाचणी केली जाणार. Solapur जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या फळबागांचे पंचनामे सुरू. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 600 एकरावरील पिकांना फटका. Solapur शहरात विजापूर रोडवरील जलतरण तलाव जिल्हा क्रीडा कार्यालय आणि महापालिका यांच्या वादात बंदच. हा तलाव सुरू करण्याची आमदार सुभाष देशमुख यांची मागणी. Solapur जिल्ह्यातील अवैध धंदे आणि आरटीओ कडून केली जाणारी वसुली या बाबींकडे डीपीडीसी मध्ये आमदारांनी लक्ष वेधल्यानंतर बाबी बंद होतील का याची उत्सुकता.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur शहरातील बऱ्याच भागात दूषित आणि पिवळं पाणी, महापालिका अधिकारी म्हणतात पिवळं पाणी पिण्यायोग्यच. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Solapur विद्यापीठात घेतली बैठक. आता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचं अनावरण 31 मे ऐवजी 1 ऑगस्टला होणार. Solapur शहराजवळ असलेल्या केगाव येथील MIT विद्यापीठात जलव्यवस्थापन आणि बचत या विषयावर आज सायंकाळी 6 वाजता जलतज्ञ राजेंद्र सिंह करणार मार्गदर्शन. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी मांडली परखड भूमिका. म्हणाले, पुण्याच्या 20 TMC दूषित पाण्यामुळे उजनीचे 170 TMC पाणी बनलं विषारी. Solapur जिल्ह्यातील ज्या विभागांना DPDC मधून निधी दिला त्यांनी वेळेत खर्च न केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिला इशारा. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशामुळे DPDC मधून निधी देऊन देखील 395 कामांची वर्क ऑर्डर देण्यास विलंब लावल्याप्रकरणी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार आणि सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांना जिल्हाधिकारी काढणार नोटीस. मराठा आरक्षण प्रकरणी आता लवकरच निकाल लागण्याची शक्यता. सुप्रीम कोर्टानं त्रिसदस्यीय पूर्ण पीठ स्थापन करण्याचे दिले आदेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 लाखांची लाच घेताना तहसीलदार नितीन गर्जे अडकले, मात्र पोलिसांना गुंगारा देऊन झाले पसार. 1998 मध्ये घडलेल्या काळवीट शिकार प्रकरणात अडकलेल्या सलमान खानच्या अपिलावर 28 जुलै रोजी राजस्थानच्या उच्च न्यायालयात होणार सुनावणी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
24 फैरी झाडून अकलूज जवळील गिरझणी या गावातील वीर जवान लक्ष्मण पवार यांच्यावर करण्यात आले शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. सोलापूरच्या जिल्हा क्रीडा कार्यालयाचा प्रताप, सर्व तालुक्यात ओपन जिम करण्यासंदर्भात डीपीडीसी कडे दिलं होतं निवेदन, मात्र पालकमंत्र्यांनी सर्व प्रस्ताव केले रद्द. राज्यातील प्रत्येक बेघराला मिळणार घरकुल. सुमारे जिल्ह्यातील 62,600 बेघर कुटुंबियांनी नोंदवली नावं. नाव नोंदणीसाठी 30 मे पर्यंत मुदत. IPL 2025 ची रंगत पुन्हा सुरू. आज बंगळुरू कोलकाता आमने सामने. खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले, धाराशिव ते तुळजापूर या रेल्वे ट्रॅकचं काम गतीनं सुरू. मार्च 2027 पर्यंत होणार ट्रायल, मात्र Solapur ते तुळजापूर हे काम रखडलंय. याकडे Solapur जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं.
Kia. Movement that inspires.
Ashadhi वारीच्या पूर्वतयारीसाठी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी घेतली आढावा बैठक. आषाढीच्या पार्श्वभूमीवर 25,500 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती. प्राध्यापिका श्रुती वडकबाळकर, हरिभक्तीपरायण सूर्यकांत धोत्रे महाराज यांना संत साहित्य सेवा संघाचा पुरस्कार जाहीर. 28 मे रोजी ज्ञानप्रबोधिनी शाळेत होणार पुरस्कार वितरण कार्यक्रम. मुंबई एअरपोर्ट आणि ताज हॉटेल बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. अनोळखी ईमेलवरून आली धमकी. पोलीस यंत्रणा सतर्क. सत्ता आणि पद कायम राहणार नाही, मंत्री जयकुमार गोरेंना रोहित पवारांचा इशारा. ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला देण्यासाठी खासदारांची टीम प्रमुख 7 ते 8 देशांना देणार भेट.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.